नमस्कार, मी शुभम पेडमकर. मुंबई नाव घेताच डोळ्यांसमोर उभी राहते ती झगमगाटाने भरलेली एक स्वप्ननगरी. बॉलिवूड, मोठमोठ्या इमारती, गर्दीने भरलेल्या लोकल्स आणि अखंड धावणारे हे शहर. पण या झगमगाटीच्या दुनियेच्या पलीकडे एक दुसरी मुंबई आहे, जी अनेकांच्या नजरेतून सुटते, पण वास्तवात तीच खरी मुंबई आहे. प्रत्येक स्टेशनजवळ फुटपाथवर दिसते ती मुंबईतील बेघर माणसांची झोपडपट्टी. लहान लहान मुलं जी शाळेत असायला हवीत ती भीक मागताना दिसतात. काहींना अन्न नाही, काहींना अंगावर कपडे नाहीत, तर काही जण ड्रगच्या आहारी गेलेत. आणि हीच मुले आजच्या समाजाची नाही तर उद्याच्या देशाची जबाबदारी आहे. तर ती जबाबदारी कोण घेतंय? अनेकांच्या मनात प्रश्न उभा राहतो, खरंच मुंबईमध्ये सरकार आहे का? कायदा आहे का? तर होय, या भ्रष्ट व्यवस्थेमुळे आणि कामचोर कर्तव्यदक्ष अधिकाऱ्यामुळे ती फक्त पानावरच आहे. ज्युवेनाईल जस्टिस ॲक्ट दोन हजार पंधरा या कायद्यानुसार बालकांना वयाच्या आधारावर संरक्षण दिलं जातं. अठरा वर्षांपेक्षा कमी वय असलेल्या मुलांसाठी कायदा संरक्षणात्मक आहे. त्यात त्यांच्या भावनिक, मानसिक आणि शारीरिक कल्याणावर लक्ष केंद्रित करण्यात आलं आहे. या कायद्यानुसार बालकांचं शोषण करणं, त्यांना शारीरिक किंवा मानसिक अत्याचार करणं, मुलींच्या बाबतीत लैंगिक शोषण या सर्व गोष्टींवर कडक नियंत्रण आहे. त्याचबरोबर बाल न्यायालय अर्थात ज्युवेनाईल जस्टिस बोर्ड कार्यरत आहे. यात न्यायालयामध्ये किमान एक महिला आणि एक पुरुष सदस्य असावा लागतो. न्यायालय बालकांसाठी सुसंस्कृत निर्णय घेतात आणि न्याय मिळवून देतात. पण सध्याची मुंबईची सद्य परिस्थिती पाहिली तर मुंबईत आर्थिक अडचणी, कौटुंबिक समस्यांमुळे अनाथ मुलांची संख्या वाढत आहे. त्यांना संरक्षण देण्यासाठी विशेष करून रस्त्यावर असलेली मुलं किंवा गोरगरीब कुटुंबातील मुलं यांना विविध संस्थांद्वारा एकत्रित केलं जातं. त्याचबरोबर मुंबईत बाललैंगिक शोषणाच्या घटनांमध्ये वाढ होणारी दिसून येते. या संदर्भात कायदा कडक असून देखील मुलींच्या सुरक्षतेसाठी अधिक ठोस उपाययोजना हव्या आहेत. तसेच मुंबईत बालकांसाठी पुनर्वसन संख्यांची संख्या कमी आहे, त्यामुळे तिथे असलेल्या मुलांच्या भविष्यासाठी नवनवीन उपक्रमांची आवश्यकता आहे. आकडेवारीनुसार मुंबईतील परिस्थिती. मुंबईत सुमारे आठ हजारपेक्षा जास्त अनाथ मुलं संरक्षणाच्या शोधात आहेत. यातीलच एक तृतीयांशी मुलं आर्थिक संकटातून बाहेर पडलेली आहेत. तर मुंबईत दोन हजार तेवीसमध्ये पाचशेपेक्षा जास्त बाललैंगिक शोषणाच्या प्रकरणाची नोंद झाली आहे. या प्रकरणामध्ये मुलींच्या प्रकरणाची संख्या सर्वाधिक आहे.
तसेच मुंबईत सुमारे दहा पुनर्वसन केंद्र आहेत, पण त्यांची क्षमता कमी आहे. महाराष्ट्रातील ज्युवेनाईल जस्टिस ॲक्ट दोन हजार पंधरा विविध उपाययोजनांसाठी महत्त्वपूर्ण जरी ठरला असला तरी त्याची कार्यक्षमता पुन्हा सुधारण्यासाठी अधिक प्रगल्भ व्यवस्थापन, समन्वय आणि जागरूकता आवश्यक आहे. मुंबईतील परिस्थिती अजूनही चांगली नाही आणि त्यासाठी सर्व स्तरांवर काम करणं अत्यंत आवश्यक आहे.
JAGRUT MAHARASHTRA NEWS चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.